राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे एका ठेकेदाराकडून 2 लाख रुपयाची लाच घेताना नगरपरिषदेचे मुख्याधिकारी आणि फायरमन यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले आहे. बुधवारी 6 फेब्रुवारीला दुपारी 1:30 वाजाच्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. 2 लाखाची लाच स्वीकारताना मुख्याधिकाऱ्यास अटक झाल्याने संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. एका ठेकेदाराकडे कामास मंजुरी देण्यासाठी सहाय्यक फायरमन मुकुंद रामराव मुसमाडे यांच्यामार्फत मुख्याधिकारी नानाभाऊ विश्वनाथ महानवर 2 लाखाच्या लाचेची मागणी केली होती. ठेकेदाराने या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दिली. या तक्रारीची पडताळणी करून अँटी corruption ब्युरोच्या पथकाने वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली देवळाली प्रवरा येथे बुधवारी 6 फेब्रुवारीला सापळा रचला आणि सरकारी पंचासमक्ष मुख्याधिकारी नानाभाऊ विश्वनाथ महानवर यांनी फायरमन करवी 2 लाखाची लाच स्वीकारताना रंगेहात पकडले. ही कारवाई पोलीस अधीक्षक पंजाबराव उगले, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली उपाधीक्षक किशोर चौधरी, निरीक्षक श्याम पवरे, दीपक करांडे, कर्मचारी तन्वीर शेख, प्रशांत जाधव, रमेश चौधरी, विजय गंगुल, महिला कर्मचारी राधा खेमनर, चालक अशोक रक्ताटे यांच्या पथकाने केली. पाटस येथील भीमा सहकारी साखर कारखान्याच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी न्याय मागण्यासाठी 5 फेब्रुवारीपासून कारखान्यासमोर बेमुदत चक्री उपोषण सुरू केले आहे. 213 सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे ग्रॅज्युएटी आणि अंतिम रजेच्या वेतनापोटी प्रत्येकी 4.5 लाख रुपये प्रमाणे अंदाजे 7.5 कोटी रुपये देण्यात यावेत अशी मागणी या कर्मचाऱ्यांनी केली आहे. या मागण्यांची कारखाना व्यवस्थापन जोपर्यंत गंभीर दखल घेत नाही तोपर्यंत हे चक्री उपोषण सुरूच ठेवणार असल्याचा निर्धार उपोषणाला बसलेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी केला आहे.
भीमा सहकारी साखर कारखान्याचे निवृत्त कामगार 213 झालेले असून त्यांना एकही रुपया अद्याप व्यवस्थापनाने दिला नाही, म्हणून ते आज चक्र उपोषणाला कालच्यापासून बसले. त्यांना न्याय मिळस्तोवर आमची संघटना म्हणून त्यांना पूर्ण पाठिंबा राहील.
shiv sena उपनेते अनिल राठोड यांच्या तडीपाराचा आदेश रद्द करावा या मागणीसाठी 6 फेब्रुवारी रोजी pathardi येथे तहसीलदार नामदेव पाटील यांना शिवसेनेच्या वतीने तालुका प्रमुख अंकुश चितळे यांच्या नेतृत्वाखाली निवेदन देण्यात आले. आमदार अनिल राठोड यांच्यावर खोटे गुन्हे दाखल करून त्यांच्या विरोधात तडीपाराचा प्रस्ताव दाखल केला आहे. हा रद्द करण्याची मागणी यावेळी चितळे यांनी तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली.
माननीय shiv sena उपनेते अनिल भैया राठोड साहेब यांच्या यांच्यावर जी राजकीय द्वेषातून कारवाई झालेली आहे त्याचा pathardi तालुका शिवसेनेच्या वतीने निषेध करण्यात येत आहे.
तडीपाराचा आदेश रद्द न केल्यास shiv sena आपल्या स्टाईलने आंदोलन करील असा इशाराही यावेळी देण्यात आला. यावेळी शिवसेनेचे नेते यमाजी भिसे, अनिल फुंदे, आसाराम ससे, नवनाथ चव्हाण, सुरेश हुलजुते, संतोष मेंगुडे, सुरेश परदेशी, गुड्डू चातूर, सचिन नागापुरे, दत्ता पवार आदी शिवसैनिक उपस्थित होते.